कुठे होतीस तू? ते आई मी आंघोळ करत होती. एवढा वेळ? ते मी केस धुवत होती ना, म्हणून लेट झालं. तरी पण तू जेवढा वेळ आंघोळीला लावला ना तेवढ्या वेळात आमचे सगळे घरातले कामं होऊन जायचे. मला आंघोळीला जेवढा वेळ लागतो ना तेवढ्या टायमात आमच्या घरातले सगळे कामं व्हायचे. झाड झूड, घर पुसपास, धुणं भांडे, स्वयंपाक सगळं अगदी क्लीन होऊन जायचं. एवढा स्पीड होता की बस. एवढा वेळ कोण लावतं आंघोळीला? मी तुझ्याकडेच येत होती. बारा वाजले, चल आता आपण जेवण बनवूया. अरे हे काय आई, अजून तुमचा स्वयंपाक पण झाला नाही? अरे बापरे, मला वाटलं मी आंघोळ करते तोपर्यंत तुमचा स्वयंपाक झाला असेल, झाडझूड झालं असेल, घर पुसून झाले असेल, धुणं भांडे स्वयंपाक सगळं क्लीन झालं असेल, जाळं विळं काढून सगळं घर क्लीन झालं असेल. अजून काहीच केलं नाही तुम्ही? अरे बापरे, असं कसं काय? तुमच्या स्पीडला काय झालं आई? तुमच्या स्पीडला आ स्पीडअप आई, स्पीडअप. काय झालं तुमच्या स्पीडला? मी जेवण बनवून येते.
有人。